पूर्वेकडे जरासं लाली लाल झाले म्हणजे तांबडं फुटलेलं आहे आणि इकडं वरती आकाशामध्ये चंद्रमा मस्त चमकत आहे. सूर्यनारायणाचं आगमन आता थोड्या वेळातच होईल आणि इकडं आकाशामध्ये मस्तपैकी बगळे उडत आहे, पक्षी उडत आहे, अगदी आनंदामध्ये भरारी घेत आहे. उजेडाच्या अगोदर मी थोडीशी एक्सरसाइज केली आणि आता वॉकिंग करायला चालली आहे. मस्तपैकी सकाळची हवा ताजी ताजी खूप छान वाटत आहे, थंडगार हवा त्यातही आणि चिमण्यांचा कडकडाटही छान ऐकू येत आहे. 3 दिवसापासून आमच्याकडं आता रात्रीची लाईट आहे, त्याच्यामुळं सकाळी लवकर जाती. त्यासाठी
काका आले बुच्चन लावायला, म्हणजे टाकीमध्ये ना पाणी म्हणजे झाकण लावायला. काका आले झाकण लावायला, म्हणजे टाकीमध्ये पाणी जातं. आणि आता आमच्याकडं आहे आता म्हणजे रात्रीची लाईट सकाळी 7 वाजेपर्यंत, त्याच्यामुळं आता काही टेन्शन नाही की रात्री पहाटे खूप अंधाराचं उठा आणि पाणी भरा. आता काय या टायमावर आता गेलीच लाईट. ते लगेच कळालं की त्या आवाजावरून बोरचं पाणी पडायचं बंद झालं, म्हणजे आता लाईट गेली. हा ना, लाईट गेली. मला वाटलं काय काकांनी बुच्चन काढायला गेले होते का लावायला गेले होते, मग इकडं पाणी पडलंच नाही ना भरलं तर, मग काय माहिती, बघूया. आकाचं चालू आहे झाडलोट, मस्त सारवलेलं अंगण भारी दिसतं. चला आता असं पुन्हा ते पानं आहे पडलेले गोळा करायचे, झाडायचं, घेऊन नेऊन खड्ड्यात टाकायचं, हे काम तर राहतच. आंघोळ झाली पण? हा, आंघोळ करून अख्खा झाडलोट करते बाई बाहेरची, सगळी धूळ अंगावर घेती. चला अजून सुद्धा सूर्यनारायण आलेला नाहीये. नुसता आता इकडचाच पानांचा सर्व पाला पाचोळा म्हणजे कचरा हे पहा किती निघालेला आहे. चहू बाजूकडून झाडून घेतल्यानंतर आता हे एका बाजूला गोळा केलं, आता हे भरायचं आणि खड्ड्यात नेऊन टाकायचं. आणि आता पाणी येईलच, मला असं वाटलं का काका बंदच करायला गेले. हे गोळा करून सगळं ठेवून द्यायचं. आता कच्ची चालू आहे रांगोळी. किती ते किती म्हणे ई 5 ते 5, हां 5 3 वेळा घ्यायचे आणि नंतर 3-3 टिपके. हे पहा किती मस्त फुल उमललेलं आहे सकाळ सकाळी, छान, वाव. आता हे गुलाबांचं असं मला वाटतं धूपबत्ती करावा. गुलाबाच्या पाकळ्या दिसत आहेत, म्हणजे गुलाब दिसत आहेत. आता घेते भरण.
आता सर्व भरून फिरून घेतल्यानंतर या डब्याला उचलायचं आणि आणि तिथं खड्ड्यात आणून टाकायचं. बघा पानांचा हा सगळा कचरा. आणि बघा मस्तपैकी सूर्य उगवलेला आहे पूर्व दिशेकडनं छानपैकी. चला आता घरं वगैरे झाडते सगळं बाहेर, जशी आली तशी बाहेरच करते काम. अजून आपल्या चिक्कूला काही चिक्कूचा पत्ता नाही आहे, पण कळ्या आलेल्या आहेत. हे जे इकडचं माझ्या घराकडचं जे झाड आहे हे, पण तिकडच्याला आलेले आहेत कळ्या वगैरे. शेवंतीच्या कळ्या काहीतरी 2-3 राहिलेल्या आहे, बाकी आता हे सगळे गेलेलेच आहे. नाही तर खूप मस्त अशा कळ्या दिसायच्या टपोऱ्या टपोऱ्यामध्ये. हे काहीतरी एवढे दिसतात तेवढेच. आणि ही फुलं, याला मोहर आलेला आहे. आता हा वाळला पण म्हणजे पूर्ण वाळलेला, याच्यात काही दिसतच नाही आहे. आंबे एखादे दोनच दिसत आहे, पण याला काही या वर्षी आलेला नाही आहे. असं आहे, एक वर्षी येतं एक वर्षी नाही येत वाटतं याला. अक्का म्हणतच होती आता ह्या वर्षी काही येणार नाही म्हणे याला.
झाडून वगैरे झालं आणि नेमकी लाईट आली. लाईट आली तर मग काकांनी झाकण लावलेलं होतं बोरच्या पाईपला, तर आता फुल फोर्समध्ये पाणी आलं होतं आणि मग मी तिकडून पाईप घेऊन आले. तसंही मला थोडंसं जे टीप आहे, हा पाणी भरायचा ड्रम आहे, त्याच्यामध्ये पाणी भरायचं होतं. पण तत्पूर्वी म्हटलं हे सर्व जे आहेत ना अंगणामध्ये पाणी मारून घेऊ, कारण घरामध्ये खूप माती येत आहे. निदान तेवढी माती येण्याची थांबून तरी जाईन, कारण आहे ना रोज मला आहे ना आता खूप पुसावं लागतं आहे आणि ना ते पुसलेलं फडकं इतकं मातीने भरतं ना की बस. आता कसं आहे, वारं पण वाहू राहिलेलं आहे. मकर संक्रांतीनंतर नुसतं वारंच वाहतं आणि त्यातल्या त्यात जर ही माती भुसभुशीत झालेली असली ना तर विचारायला सोय नाही. आता इकडून तिकडून चौबाजूकडनं म्हटलं छानपैकी असं पाणी मारून घ्यावं, अगदी म्हणजे चांगली पूर्ण माती बसल आणि म्हणजे ओट्यावर किंवा जे अंगणात आहे ना ते चांगलं थोडंसं साचून साचून द्यावं. पण ज्यावेळेस पाणी मारत होते त्यावेळेस काय झालं की सगळे चिखलाने चिखल गजगजीत झाला होता. आणि ही माती आपण सोयाबीन ज्यावेळेस हार्वेस्टरमधून काढली होती त्यावेळेस ती उरलेली होती, तीच अंगणामध्ये टाकली होती. आणि ती माती पूर्ण चपलीला एवढी लागत होती ना, पूर्ण अख्खं चप्पल माझी गच झालेली होती. आणि ज्यावेळेस ती मी इकडून तिकडून पाईप घेऊन जात होते त्यावेळेस ते बघा पावलंसुद्धा उमटलेले होते, म्हणजे मातीसहित चपलीला लागलेली होती. आता चला हे मस्तपैकी पाणी मारून झालेलं आहे आणि आता मी ना या ड्रममध्ये पाणी नळी टाकून देते आणि ही भरली म्हणजे झालं. आणि त्यानंतर रांगोळी काढते.
आणि आता लावलं आहे तिकडं, पण आता तिकडं नळी नॉर्मल पाणी लावतील आता काका. तशी गेली पण आता लाईट. सडा मारलाय आणि रांगोळी काढली नाही असं कधी झालंच नाही, कारण एवढं छानपैकी मस्त दिसत होतं ना अंगण. आणि मग माझा काही मोह आवरला नाही, म्हटलं आता रांगोळी काढावी. तशी मला काढायची होती दुसरीच, पण आता वेळेअभावी खूप उशीर झाला होता. म्हटलं चला आता आपण काढूया तुळशीची रांगोळी. आज तसा काही मुहूर्त तुळशीचं काही नव्हतं, पण तरी विशेष, तरी पण म्हटलं तुळशीची रांगोळी काढून द्या. आणि मग म्हणून 5 ते 5 ही रांगोळी मी काढली. त्याला छानपैकी अशी पानं पानं पण काढले, पण रंगीत नव्हती काढायला, पण असो छान दिसते. चला आता बरीचशी कोथिंबीर आहे ना पिवळी पडत चालली, त्याच्यामुळं म्हटलं आता हे काय करावा, तिखट भाकरी करावा म्हणजे थालपीठ करावा. याच्यातली काही कोथिंबीर मग आता ठेवली 2-3 दिवस, आता रविवार यायचा आहे म्हणून, तर मग ही आता ठेवली, पण ती पिवळीच होऊन जाणार आहे. कारण कसं आहे आता ही लाईट आहे ती जी गेली ती संध्याकाळीच येणार, आणि मग त्यामुळे हे फ्रीजचं कसं, या फ्रीजमध्ये मग पुन्हा हे जे सगळं भाजीपाला आहे तो गरम होऊन जातो आणि मग पुन्हा मग आल्यानंतर पुन्हा मग ते थंड होतं. हे याच्यामध्ये भाज्या पिवळ्या पण होतात आणि सडून पण जातात. आता तिखट भाकरीची मी तुम्हाला रेसिपी शेअर केलेली आहे, त्यामुळे मी काही तुम्हाला इथे दाखवणार नाही आहे. फक्त आता माझं काम चालू आहे ते म्हणजे आज मी काय रेसिपी बनवत आहे, आज काही जेवणाचा बेत आहे हे तुम्हाला सांगत आहे. आता जसं जसं उन्हाळा येईल तसं तसं हे प्रश्न पडणारच आहे भाज्यांचे, काय करावा भाजी. आता तरी अजून उन्हाळा नाही आहे, पण आता तरी जाणवायलाच लागलेले. सकाळी जरी थंडी असली तरी दुपारी मात्र खूप गरम होतं, की इतकं की पत्रासुद्धा आहे ना गरम व्हायला, म्हणजे पत्र्यातून सुद्धा गरमाई जाणवते. आणि खरंच म्हणजे उन्हाळाच म्हणावा लागेल आता. पण अजून दिवस पाहायला गेलं तर अजूनही काही 6 वाजता उजेडत नाही आहे. आता जवळजवळ 6:15 होतात ते, म्हणजे आता काही दिवसांनी 6 वाजता उजेडत. आणि इथून पुढं तुम्हाला पाहायला भेटेल 5:30 वाजताच तांबडं फुटलेलं किंवा 5:15 वाजताच तांबडं फुटलेलं. आणि मी तुम्हाला कित्येक वेळा दाखवलेलं आहे, ज्यावेळेस आपण भुईमुगाचं पाणी भरत होतो त्यावेळेस ते तांबडं फुटताना मी तुम्हाला काही वेळा दाखवलेलं आहे. आता म्हटलं थालपीठ हे थालपीठ सारखेच दिसले पाहिजे, याच्यामध्ये कांदा टाकू का किंवा आणखीन काय टाकू का, पण ही कोथिंबीरच एवढी भरपूर आहे. काय झालं बोटाला, मला असं वाटलं की चाकूच लागला काय, पण इथं कोथिंबीरच एवढी भरपूर आहे, त्याच्यामुळं मग म्हटलं की जाऊ दे आता काय कांदा टाकायची काही गरज नाही आहे, याच्यामध्येच मस्तपैकी होऊन जाते. आणि जाणून बुजून मी हे ज्वारीचं आणि बाजरीचं पीठ राखून ठेवलेलं होतं. तसं आता बाजरीचं पीठ भरपूर आहे, याच्या काहीतरी 1-2 भाकरी तर नक्कीच होतील, साध्या भाकरी, ज्या बाजरीच्या भाकरी आपण नॉर्मली खातो त्या.
आणि मी आता ह्यामध्ये काय करणार आहे, हे पीठ, तिखट भाकरीचं पीठ बनवून घेणार आहे. तुम्हाला ही रेसिपी भरपूर वेळा शेअर केलेली आहे, त्यामुळे मी आता काय एवढे काही तुम्हाला शेअर करत नाही आहे. आता चला, मी आता हे सर्वच पीठ आता मळून घेत आहे आणि हे सारं माझं काम अंदाज पंचत चालतं. तर म्हटलं जाऊ द्या, आपण एखादा कांदा कापून घ्यावा आणि टाकावा, कांद्याचा पण कसा लागतो बघूया म्हटलं. तर एखादा, जास्त नाही, एखादा. यामध्ये काय नेमकी झाली गंमत तुम्हाला सांगते मी. काय झालं की यामध्ये ना लाल तिखटाऐवजी ना कळालंच नाही मला त्या डब्यामध्ये अगदी काळं तिखटच टाकून गेले, म्हणजे काळा मसालाच. म्हणजे आज काळ्या मसाल्याच्या भाकरी होणार आहे. <laughs> खूप नाही पडलं, पण थोडंसं पण पडलंच ते, पण ती चव आता वेगळी लागल. <laughs> दिसलंच नाही एवढं, पण काही चष्मा नाही म्हणून दिसत नाही असं नाही. तर मी म्हटलं की मला काही कांदा टाकायचा नव्हता, पण म्हटलं चला टाकून बघूया. कांद्याशिवाय भात नाही आणि ती थालपीठही पूर्ण होत नाही, म्हणून कांदा टाकावा. आणि म्हटलं चला आजचा जेवणाचा बेत माझा वेगळाच ठरवला होता मी तर, पण नंतर मग लक्षात आलं कोथिंबीर एवढी पडली आणि ती पिवळी होत चालली आहे. चला तर म्हटलं मग आजच्या जेवणाचा आपला बेत थालपीठ होऊन जाईल. तसं मी इथून मागं टाकलं असतं, पण कोथिंबीर भरपूर होती आपल्या वावरामध्ये, शेतामध्ये, आणि त्याच्यामुळे मला नुसती कोथिंबीर याच्याच खायच्या होत्या. आणि आता सुद्धा आहे ना भरपूर कोथिंबीर आहे, पण असं होतं ना मग ती इच्छा राहून जाते, टाकायचं होतं तर पूर्वीच टाकायचं टाकलं असतं असं होऊन जातं. त्याच्यापेक्षा मग आता टाकूनच घेते मी. कांदा पण ॲड करून टाकलेला आहे. पण आता लाईट नाही आहे, तर आता लसूण आणि जे काही कुटायचं आहे, पेस्ट करायची आहे लसणाची, ती आता मी खलबत्त्यातच कुटणार आहे. आता ही तीन पिठं मी मिक्स करून आपल्या भाकरी बनवणार आहे. आधी ज्वारीचं घेतलं, बाजरीचं, आता हे आहे बेसन पीठ. तिसरे पीठ, तिन्ही पीठ एकत्र केली आणि मस्तपैकी पाण्याचा शिपका देत देत आता हे मळून घेत आहे. आणि तिकडं कावळा नेहमीप्रमाणे वाट पाहत आहे आणि कोकलत आहे.
चला, आता पहिल्यांदाच मी तिखट भाकरी करू राहिले, म्हणजे सुरुवात आत्ता तर डायरेक्ट मी पॅनमध्ये करू राहिलेली आहे. तर तसं मी तसं तो रुमाल ठेवलेला आहे, तर म्हटलं पहिल्यांदा कशाला भरावं, चला याच्यातच करून द्यावा. आणि यामध्येच असं मस्तपैकी थालपीठ पण होऊन जातं. फक्त काय आता थापायचं, पाण्याचा हात लावायचा आणि अगदी पातळ पातळ थापून घेऊन मग त्याच्यावर मस्त बोटं असे छान 4-5 उमटत छानपैकी असं मस्त त्याच्यामध्ये तेल सोडून मस्त करायचं आणि मग तेच आपण देऊया पहिला घास कावळ्याला.
जसं टाकलंय तसं कावळ्याचं फक्त ओरडणं बंद झालंय, पण खायला काही नाही येईना तो. चला, मस्तपैकी झालेला आहे आणि चांगलं असं भाजून देते. याच्यात मी बाजरीचं पीठ जास्त टाकेल. गहू तर गव्हाचं पीठ बिलकुल टाकेल नाही, फक्त ज्वारी, बाजरी आणि बेसन. हे कधी येतं काय ना, केव्हाची वाट पाहते. जवळजवळ माझ्या सर्व भाकरी झाल्या तरी ते नुसतं कावकोच करते. आलं बाई, खाल्लं. मी जेव्हा बसले ना जेवायला तेव्हा ते बसलं. मी जेव्हा बसले ना जेवायला तेव्हा ते बसलं होतं.